राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभावती मॅडम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील मॅडम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
gadhinglaj तालुक्यातील मौजे हसूरचंपू गावामध्ये आलेलो आहोत. मौजे हसूरचंपू गाव हे पंचायत समितीला उभे राहिलेल्या प्रभावती बागी या हसूरचंपू गावच्या सरपंच आहेत आणि हे गाव हे मॉडेल गाव म्हणून आता तालुक्यात ओळखलं जात आहे आणि त्या निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. कसं आदर्श गाव केलेलं आहे, कसं मॉडेल गाव तयार केलेलं आहे, हे गावकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने गाव त्यांच्या पाठीशी कितपत उभे आहे, कसं सभागृहात पाठवण्याचा निर्णय गावकऱ्यांचा झाला हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, प्रभावती मॅडम असतील, सचिन असेल, त्यांच्या माध्यमातून कसा गावचा विकास झाला आहे आणि प्रभावती मॅडम जे आहेत त्या निवडणुकीला उभे राहिलेत, गावचे लोक कसे सहकार्य करतील?
गेली 35-40 वर्ष पाहतोय मी, रस्त्याची पूर्ण बिकट दुरावस्था झाली ती आणि अनेकदा पाठपुरावा करून देखील हा रस्ता कंप्लीट झाला नव्हता. बाळासूर चंपू हा रस्ता आहे ना पूर्ण खराब झाला होता, पूर्ण असे खाच खळगे होते आणि हा रस्ता दुर्लक्षित होता पूर्ण. आणि आता हे सचिन असू देत किंवा प्रभावती बागी मॅडम सरपंच यांच्या माध्यमातून हा आता रस्ता कंप्लीट झालेला आहे आणि आता हा पाहताय तुम्ही, आता पूर्णत्वास आलेला आहे.
मॅडमने असेल किंवा सचिनने असेल, वैयक्तिक लाभाच्या योजनांचा काय लाभ दिलाय तुम्हाला?
वैयक्तिक आम्ही काय असलं काय गावामध्ये पण अनेक लोक घेतलेले आहेत, जसं की
बांधकाम
बांधकाम कामगारांसाठी योजना असू देत किंवा त्यांना काही अडचण येत असतील त्यासाठी स्वतः मॅडमनी स्वखर्चाने त्यांना अनेक मदत केलेली आहे. एक पैसाही न घेता लेडीजांना माहिती नसते, काही लोकांना त्याबद्दल कल्पनाही नसते की ही योजना काय आहे, त्या योजनाबद्दल पूर्ण माहिती देणं ऑनलाईन वगैरे आता पद्धत आताच्या लोकांना हे समजत नाही हो.
योजना काय,
लाडकी बहीण असू दे, या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना सहकार्य केले.
लोक कसं मॅडमांना सभागृहात पाठवण्यासाठी सहकार्य करतील?
निश्चित करतील, कारण का त्यांचा जो मानस आहे, बघण्याचा दृष्टिकोन आहे, दूरदृष्टी आहे, त्यांचा अभ्यास आहे, त्या पद्धतीने ते पुढे जातील असं आमचं.
काय गावामध्ये परिस्थिती आहे? प्रभावती मॅडमांचं काम दिसते, 7 गावामध्ये चांगलं काम दिसते. आता आदर्श गाव आहे, मॉडेल गाव आहे, त्याच पद्धतीने 7 गावांना देखील तुमच्या गावासारखं बनवायचं का?
आज हसूर चंपूमध्ये मी तानाजी नारायण शेंडगी, लक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन आणि आमचे बऱ्यापैकी आज प्रचारामध्ये संचालक मंडळ आलेलं आहे. सेवा संस्थेचे व्हाईस चेअरमन इथं नांगनूर यांना आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, ग्रामपंचायतचे सदस्यसुद्धा ह्या ठिकाणी आहेत.
आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये सरपंच मॅडमचं काम पाहिलं आणि आम्ही निर्णय घेतला. आमच्याकडे आता सेवा संस्था आमच्याकडे आहे, दूध संस्था आमच्याकडे आहे, हनुमान दूध संस्था आहे आणि सगळ्यांनी विचार केला की एक चांगली बाई, चांगली महिला एवढं हसूर चंपूमध्ये 5 वर्षामध्ये चांगलं काम केली आणि उद्याच्या ह्याला ती जर पंचायत समितीच्या सभामध्ये गेली तर ह्याच्यापेक्षा उत्तम काम करणार, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या मोठ्या मताधिक्यानं हसूर चंपूमधून चांगलं मत त्यांना मतदान होणार आहे आणि त्या gadhinglaj पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जाणार आहे.
जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने गावातील उमेदवार उभे राहिलेले आहेत, दुसऱ्या पक्षाचे आहेत ते, त्यांचंच आव्हान हे तुमच्या समोर असणार आहे राष्ट्रवादी समोर, कसं पाहताय त्याकडे?
नाही, जे आता ते जे उमेदवार आहेत ह्यापूर्वी ह्या मतदारसंघाचे त्यांचे ज्या पत्नी होत्या त्या सभागृहामध्ये गेलेल्या होत्या, सभापती म्हणून काम केलीत, पण म्हणावं असं गावामध्ये विकास काम आम्ही पाहिलेलं नाही आणि गावाला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे त्यांचा विचार न करता ह्या आमच्या पंचायत समितीच्या उमेदवार आत्ताच्या आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत आमच्या, त्या कशा निवडून जातील हे गावातून आम्ही लोकांना पटवून सांगालेलो आहे आणि त्या पद्धतीनं दोन्ही उमेदवार एक जिल्हा परिषदला आणि एक पंचायत समितीला च्या सभागृहामध्ये जाणार आहेत.
मॅडमांच्या सोबत काम केलंय, खूप चांगलं काम आहे, तालुक्यात ओळखते गावाला तुमचं आणि मॅडमचं नाव देखील होते. मॅडम निवडणुकीला उभारले, त्या अनुषंगाने काय प्लॅनिंग असेल गावकऱ्यांचं?
अगदी गेल्या <clears throat> 5 वर्षाचा विकास जर गावातला बघितला, शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, <clears throat> रस्ते विकास असतील, रस्ते सोडून गावातील सोडून बाहेर जे शेतवडीतील रस्ते आहेत, पांदन रस्ते आणि वैयक्तिक लाभ, ह्या योजना कुठून मिळतात आणि त्यासाठी काय करावं लागतं, ह्या प्रशासनातला जो अनुभव आहे तो या 5 वर्षात आम्हाला आणि मॅडमना मिळालेला आहे. आणि या जोरावरतीच आम्ही ह्या इलेक्शनला मॅडमना पाठिंबा दिलेला आहे. हसूर चंपूमध्ये त्यांनी केलेलं काम हे अगदी वाखणण्याजोगं आहेच. त्यांच्या फक्त विल पॉवरमुळं, त्यांच्या इच्छाशक्तीमुळेच एवढा विकास ह्या गावात झालेला आहे. ग्रामपंचायत 1982ला स्थापन झाली, त्या काळापासून ते आज तागायत एवढा विकास निधी कधीच या गावात आला नव्हता. आणि अगदी हे वयस्कर आणि थोर लोक देखील हे बोलून दाखवतात, हे आम्ही सांगायची गरज नाहीये. म्हणून फक्त आणि फक्त आता युवा पिढी असेल, गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, ते तर या गावातील मॅडमना 100% मतदान आमच्या जिल्हा परिषद तेजस्विनीताई पाटील यांना करतीलच. परंतु भागातील लोक देखील त्यांचा मॅडम आमच्या कार्याची ओळख बऱ्यापैकी लोकांना पंचायत समिती स्तरावर असेल, जिल्हा परिषद स्तरावर असेल, आम्ही पाठपुरावा करत असताना त्यांच्या गाठीभेटी होतात, तर ते म्हणतात की तुम्ही या गोष्टी कशा केल्या, ही योजना कशा आणल्या, हा रस्ता कुठून आणला. तर ह्या पद्धतीचे जे कार्य आम्ही केलंय, फक्त त्या कार्याची ओळख ह्या गावातील पंचक्रोशीतील लोकांना आहे. आणि त्या जोरावरतीच, हा शाश्वत विकासाच्या जोरावरती आणि आमचं जे काय प्री प्लॅनिंग आहे लोकांच्यामध्ये काम करण्याची जे काय आम्ही मानस आहे तो फक्त ती इच्छा प्रबळ असल्यामुळं लोक आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल, ही यात मात्र काही काडीची शंका नाही आहे.
आता सांगायचं काही इतकंच म्हणजे की प्रभावती बागी मॅडम यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून यांना उमेदवारी मिळाले, त्यांना का मतदान करायचं म्हणजे एवढंच की स्वतः आम्ही त्यांचं काम पाहिलेलं आहे. आणि इथं एक म्हणजे आमच्या दलित वस्तीत इथं आता आम्ही जिथं उभारलो तिथं दलित वस्तीत कमीत कमी एक 15-20 वर्ष आम्हाला जाण्यासाठी रोड नव्हता. रोड होता पण तो पूर्णपणे एका मालकीचा असल्यामुळं आम्हाला रोड कोणी आम्हाला आजपर्यंत करू दिलेले, पण प्रभावती बागी मॅडम आणि सचिन शेंडगे साहेबांनी आम्हाला रोड पूर्णपणे डांबरीचा आम्हाला रोड पूर्ण करून दिलेला आहे. आणि स्वतः म्हणजे मॅडम पूर्णपणे काम करणारे त्यांनी माणूस आहे, जी त्यांनी स्वतःसाठी काही असं करणार नाही, कारण का मॅडम पूर्णपणे त्यांचं पण सगळं ऑल सेट आहे, त्यांनी काय असं काय हे नाही आहेत. पण आम्हाला एवढंच काय म्हणणं आहे की काम होण्यासाठी मॅडमना मतदान करा, कुठेही लाचारी काय कुठेही काय बळी पडू नका, एवढंच आमचं मत आहे. चांगल्या माणसांना निवडून द्या, चुकीच्या माणसांना निवडून देऊन काही अर्थ नाही, कारण 5 वर्ष आम्हाला त्यांच्यासोबत कामं करायचं आहे, काय कोणाकडून काय घेऊन काय काही होणार नाही. स्वतः आम्ही आपल्याशिवाय कोणी आम्हाला काही देणार नाही, पण जेवढे काय चांगल्या माणसांना निवडून द्या एवढंच आमचं म्हणणं आहे.
खरंच चांगल्या माणसांना निवडून दिलं पाहिजे तर समाजाचा विकास होऊ शकतो. गावच्या लोकांच्याकडून आता परत अपेक्षा वाढू लागलेल्या आहेत. 5 वर्षे काम तुम्ही चांगले केलाच आहात, पण आता तुम्ही निवडून येणारच आहात असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. 100% मतदान करणार आहे, पण अपेक्षा वाढलेल्या आहेत.
त्या अपेक्षेला निश्चितच पूर्णपणे आम्ही उतरू. कारण काय आहे, आता आमच्याकडे पूर्ण वेळ आहे, मी आता निवांत आहे, मुलं वेल सेटल आहेत, त्यामुळे फक्त आणि फक्त मी गावासाठी वेळ देणार आहे. आतापर्यंत त्या 5 वर्षात देत आलेले आहे, परंतु बघा आता काही कामं करून घेत असताना सुरुवातीला आम्हाला काय अडचण आली, कोविडमुळे 1-2 वर्ष गेले. या 5 वर्षात आम्ही काम 3 वर्षच केलेलं आहे. आणि कुणाकडे जायचं, कुठे भेटायचं याची पण कल्पना सुरुवातीला आम्हाला नव्हती. फक्त शिक्षण क्षेत्राचंच काम केलेले असल्यामुळे आम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा 2-2 दिवस मुंबईमध्ये पूर्ण दिवसभर पास घेऊन थांबलेलो होतो आम्ही. तिथं ज्या वेळा कलेक्टरना आत घेतलं नाही, तिथं हे सोमेश्वर चौगले आपले PSI होते, त्यांनी आम्हाला पास देऊन 2 दिवस 24 तास आम्ही तिथं होतो. म्हणजे काम करून घ्यायचं एकही आता आम्ही टीव्हीवर बघता, तुम्ही रेडिओवर बघता, ऐकता, त्या एकही मंत्र्यांना किंवा आमदारांना खासदारांना आम्ही भेटलेलं नाही असं नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळं काम झालेले आहे. म्हणजे आमची काम करण्याची पद्धत किंवा कुठेही जायचं, केव्हाही वेळ द्यायचं, कुणाच्या घरी काहीही झालं तरी म्हणजे इथंपासून आतापर्यंत आम्ही काम करण्याची तयारी आहे. आणि लोकांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत की नाही त्याच्यापेक्षा जास्तीच्या अपेक्षा आम्ही निश्चितच पूर्ण करू. आणि या गावाप्रमाणेच या आपली पंचक्रोशीचा सुद्धा निश्चितच विकास करून दाखवू आणि ते तुम्हाला बघायला थोड्याच वेळात, थोड्याच दिवसात मिळेल.
खरंच प्रभावती मॅडमांचं काम जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. इतक्या वयामध्ये सुद्धा त्यांना कुठून ऊर्जा येते काय माहिती, पण गेल्या 5 वर्षात जो गावचा कायापालट केलेला आहे, जे सत्तेत असताना ज्यांना जमलं नाही ते प्रभावती मॅडमनी करून दाखवलेलं आहे. हेच इतर 7 गावामध्ये करून दाखवण्यासाठी प्रभावती बागी यांना निवडून द्यावा असं आव्हान आज हसूरचंपूरच्या गावकऱ्यांनी केलेलं असून गावातून 100% मतदान करण्याचा संकल्प देखील केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.